राष्ट्रवादीच्या उमेदवारांकडून राजकारणापेक्षा समाजकारणावर भर दिला आहे. येळावीत आज राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक संपन्न झाली आहे. तासगाव तालुक्यातील येळावी जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी राजकारणापेक्षा समाजकारणावर भर दिला आहे. समाजातील सर्व स्तरातील मंडळीच्या पाठीशी उभे राहून त्यांना वेळोवेळी साथ दिली आहे. पक्षाने योग्य मंडळींनाच उमेदवारी दिली आहे. मतदारसंघातील जनतेने त्यांच्या पाठीशी राहावे असे आवाहन येळावी येथे झालेल्या प्रचार शुभारंभ कार्यक्रमात करण्यात आले. यावेळी येळावी परिसरातील शेती व पिण्याच्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर राहणार असल्याची ग्वाही जिल्हा परिषदेचे उमेदवार संजयदादा पाटील व डी के पाटील यांनी दिली. जिल्हा परिषदेचे उमेदवार संजयदादा व पंचायत समितीचे उमेदवार डी के नाना पाटील यांनी प्रामाणिक पक्षनिष्ठेच्या जोरावरच पक्षप्रमुखांनी उमेदवारीची संधी दिली आहे. त्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याचे सांगितले. तासगावचे उपसभापती शिवाजीराव पाटील यांनी भाजप सरकारच्या काही चुकीच्या निर्णयामुळे आम्हाला विकास कामे करण्यात अडसर आल्याचे बोलून दाखवले. जिल्ह्यात काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षांची युती होणे गरजेचे असल्याचे मत विशाल पाटील यांनी व्यक्त केले आहे.